ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सांगलीमध्ये मुळशी पॅटर्न, राजकीय नेत्याला वाढदिवसादिवशी स्टेजवरच संपवलं, शुभेच्छा दिल्या आणि काही वेळातच नेमकं काय घडलं पाहूयात. सांगली शहर आज मध्यरात्रीपासून सुमारास मुळशी पॅटर्न खुनाच्या घटनेनं हादरले. राजकीय पदाधिकारी असलेल्या उत्तम जिन्नाप्पा मोहिते, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार गारपीर चौक सांगली यांच्या यांचा त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी असलेल्या स्टेजजवळ धारदार हत्याराने सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आला. मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास सदर खुनाची घटना घडली. दरम्यान हल्ला करणाऱ्या संशयित रेकॉर्डवरील गुन्हेगार शाहरुख शेख याला संतप्त जमावाने बेदम चोप दिला. यात तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मृत उत्तम मोहिते हा राजकीय पदाधिकारी असून दलित महासंघ मोहिते गटाचा संस्थापक अध्यक्ष आहे. त्याने सांगली जिल्ह्यात अनेक विषयांवर आंदोलने केली होती. हटके आंदोलन करण्यासाठी मोहिते हे प्रसिद्ध होते. उत्तम मोहिते यांचा आज मंगळवारी वाढदिवस होता. यासाठी त्यांच्या गारपीर चौक येथील घरासमोर स्टेज घालून जंगी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास संशयित शेख हा त्याच्या साथीदारांसह या ठिकाणी आला. जेवणाचा आस्वाद घेतला. यानंतर मोहिते याला शुभेच्छा देण्याच्या बहाण्याने टोळके गेले आणि त्यांच्याजवळ असलेल्या धारदार हत्याराने पोटात आणि मानेवर वार केले. यात तो गंभीर जखमी झाला. अचानक झालेल्या या हल्ल्याने एकच गोंधळ उडाला. संशयित आणि मोहिते गटामध्ये मोठी धूमचक्री झाली. यानंतर जखमी अवस्थेत उत्तम मोहिते यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. दरम्यान संतप्त जमावाच्या हल्ल्यात शाहरुख शेख हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर सुद्धा शासकीय रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले. या घटनेनंतर सांगली शहरात एकच खळबळ उडाली असून समाज माध्यमांवर चर्चेला उधाण आलं होतं. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मोठा फौजफाटा रुग्णालयात रुग्णालय परिसरात दाखल झाला. समर्थकांची मोठी गर्दी या परिसरात होती, परंतु याबाबत शहर पोलीस ठाण्यात मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नव्हता. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
काल मध्यरात्री सांगली शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे. ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. या आठ आरोपीमध्ये काहींना आता पोलिसांनी ताब्यात, संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत. त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा, गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तात्काळ सुरू केलेली आहे. गुन्हा नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे. असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचं जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे.
शाब्या शेख याचा जमावाच्या मारहाणीत मृत्यू झाला आहे की नेमकं कशामुळे मृत्यू झाला?
ही जसं मी आता म्हणतोय की घटना ही बऱ्यापैकी सी सी टी व्हीमध्येही चित्रित झालेली आहे. पोलीस तिची सखोल माहिती पण घेत आहे, परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचाही मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे. आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं, त्यामधील पहिला पहिले मयत उत्तम मोहिते यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे.
गणेश मोरे यांचा रोल काय आहे नेमका या प्रकरणात?
नाही, आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल. आत्ता सांगणं पुरेसं राहणार नाही, तरी याच्यामध्ये आणखीन आरोपी आहेत का, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच कळेल.
नातेवाईकांनी गणेश मोरे यांनी त्याच्या समर्थकासह घरात घुसून हत्या केली असा आरोप केलेला आहे.
काल उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेला त्यांचे काही घरातील सदस्य, नातेवाईक, जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते. त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली, ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि आरोपीचा मृत्यू, फिर्यादीचा फिर्यादीच्या घरातील व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे.
रुग्णालयात पण त्याच्यावर हल्ला, उत्तम मोहितेंवर हल्ला केला असं काय घडलं?
नाही, त्या ठिकाणी तात्काळ सांगली शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन प्रभारींनी आपला स्टाफ पाठवला होता, ते स्वतः हजर होते. योग्य तो पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर हॉस्पिटलची सुरक्षा यंत्रणा पण त्या ठिकाणी होती. सर्व सीसीटीव्ही फुटेज आम्ही तपासत आहोत, पण त्या ठिकाणी असं काही प्रकार घडल्याचं सध्या तरी माहिती नाही आहे.
ठीक आहे, thank you sir.